जय भीम नमो बुद्धाय शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले संत सेवालाल महाराज डॉक्टर रामराव महाराज देवतुल्य वसंतदादा नाईक या सर्वांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावर उपस्थित सगळे मान्यवर या सगळ्यांना जय भीम नमस्कार करतो. से गोर बाईन बेनन मारो जय सेवालाल जय भीम. मित्रांनो आज आपण परिस्थिती समजून घेतली तर आपल्याला समजून येईल की आज बंजारा समाजासमोर खूप वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या समस्या आहेत. आणि ह्या सम समस्याला सामोरे जाताना आज आपल्या तांड्यामधल्या युवकांनी एक कबड्डी स्पर्धा आयोजित केली आहे. याबद्दल यांच्यासाठी एक जोरदार टाळ्यांचा गडगडाट होऊन जाईल. आपल्या जोशाला आपल्या उत्साहाला सलाम करतो. आपण आज जर बंजारा समाजाची परिस्थिती बघितली तर ती आपल्याला खूप बिकट दिसेल खूप वाईट दिसेल. आपल्यासमोर समस्या अनेक आहेत. आपण जर बघायला गेलो तर हा बंजारा समाज जो महाराष्ट्रातलाच नाही तर भारतातला पहिला व्यापारी समाज म्हणून ओळखला जात होता. ज्यांचा फक्त भारतात नाही एशिया खंडात नाही तर युरोप पर्यंत व्यापाराचे संबंध होते. आज या समाजावरती खूप बिकट परिस्थिती आली आहे. आपल्या तांड्यांवरती पाण्याच्या समस्या आहेत, नोकरीच्या समस्या आहेत विजेच्या समस्या आहेत. आपण आपल्याच तांड्याची परिस्थिती बघितली तर आपल्याला वीज आणि लाईन ही रात्री येते दिवसा येत नाही. आणि त्याच्यामुळे शेती काम करताना वेगवेगळी कामं करताना इकडच्या तरुणांना इकडच्या नागरिकांना वेगवेगळ्या अडचणी येतात. आपण जर बंजारा समाजाची भारतभर परिस्थिती बघितली तर आपल्याला दिसेल की आपण महाराष्ट्रामध्ये व्हीजेएनटी खाली येतो. कर्नाटकामध्ये गेलो तर हा बंजारा समाज शेड्यूल कास्ट खाली येतो. आणि जर तेलंगणामध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये गेलो तर आपल्याला कळेल की हा समाज शेड्यूल ट्राईब खाली येतो. आणि ही फसवणूक केली आहे तर आतापर्यंतच्या प्रत्येक सत्ताधाऱ्यांनी. आपल्या समाजाला दोन महत्त्वाचे मुख्यमंत्री हे महाराष्ट्रासाठी मिळाले पण त्यांच्या स्वतःच्या पक्षांनी वसंतदादा नाईकांनी आपल्यासाठी ज्या योजना केल्या होत्या सुधार कायदे केले होते ज्या सवलती बनवून ठेवलेल्या त्यांच्याच पक्षांनी त्यांच्याच लोकांनी आपल्यापर्यंत पोहोचू नाही दिल्या. आणि हे आपल्यावरती एक खूप दुष्ट आणि वाईट अत्याचार झालाय असं मी मानतो.
दुसऱ्या बाजूला आपण परिस्थिती बघितली तर बंजारा समाजातले युवक जे आहेत त्यांना शिक्षणाच्या जास्त संध्या उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे नोकरीकडे किंवा इतर व्यवसायांकडे त्यांची वाटचाल होत नाही. आणि जर आपण तांड्यावरच्या युवकांची परिस्थिती बघितली तर वीट भट्टी कामगार म्हणून ऊसतोड कामगार म्हणून शेतमजूर म्हणून किंवा कोणत्या तरी फॅक्टरीवरती मजूर म्हणून हे बंजारा समाजातले तरुण जास्तीत जास्त संख्येने आपल्याला काम करताना दिसतात. आणि मित्रांनो आपल्याला ही परिस्थिती काही करून कोणत्याही परिस्थितीत बदलायला लागणार आहे. आणि ती परिस्थिती बदलायला लागणार आहे तर आपल्या समोर एकच उपाय आहे. तो म्हणजे आपण सर्वांनी एकत्र यावं आणि आपल्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी लढावं. कारण आपल्यासमोर एक गोष्ट सांगतो की आज इकडच्या सगळ्या पक्षांनी फक्त आणि फक्त बंजारा समाजाचा वापर करून घेतलाय त्यांची फसवणूक करून घेतली आणि हे आपल्याला होऊ द्यायचं नाहीये हे आपल्याला थांबवायचंय. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्यापर्यंत वेगवेगळी लोक येतील वेगवेगळी गोष्टी सांगून जातील आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी प्रॉमिस करतील आश्वासनं देतील पण आपल्याला अनुभव आहे की इकडच्या सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण होतात का? इकडच्या लोकांनी आश्वासनं दिलेली पूर्ण होतात का? नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जेव्हा कोणी आपल्याकडे प्रचारासाठी येईल आश्वासनं करेल त्याच्यावरती डोळे बंद ठेवून विश्वास नका करू. ते काय म्हणतायत नीट तपासून बघा. कारण आपल्याला संत सेवालाल महाराज स्वतः म्हणून गेलेले की जान जो छान जो पच मान जो. तो तुम्हाला जे कोण येईल जे कोण आश्वासन देईल ते आश्वासन नीट तपासून बघा ते छानून बघा. आणि जर तुम्हाला पटलं तरच ते अपनावून घ्या. नाहीतर त्याच्यावर विश्वास नका ठेवू. आणि जर तुम्हाला कळलं की हे आश्वासन खोटं आहे हा जुमला आहे हा रॉंग नंबर आहे तर आपल्या शेताला कसा झटका लावतो तसा झटका लावा आणि शॉक मारून परत पाठवा. आणि मी आपल्यासमोर एक गोष्ट ठामपणे म्हणतो की आज या गोरमाटी समाजासाठी आज या बंजारा समाजासाठी महाराष्ट्रात मध्ये कोण लढत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. आणि मी हवेत नाही बोलत तर तुम्हाला सरळ सरळ उदाहरणं देतो. पहिले आपल्या जिल्ह्यापासून चालू करतो. अकोला जिल्ह्यामध्ये पहिला बंजारा समाजाचा आमदार कोणी निवडून आणला असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आणि बारीक बहुजन माननीय मकरंदराव पवार. मकरंद पवार. दुसरी गोष्ट.
आपल्याला अकोल्यामध्ये एक शास्त्री स्टेडियम आहे. तिकडे वसंतदादा नाईकांचा फोटो लावलाय आणि पुतळा बांधलाय पण कोणी त्याला विचारत नाही. त्या फोटोची साफ स्वच्छता करणं त्या फोटोला नियमितपणे हार घालणं आणि वसंतराव नाईक स्टेडियम अशी पाटी लावणारा पहिला पक्ष हा वंचित बहुजन आघाडी. आपल्यापासून जास्त लांब बार्शी टाकळी नाही. बार्शी टाकळी तालुका माहिती आपल्याला? बार्शी टाकळी तालुक्यामध्ये एक क्रीडा संकुल आहे. त्या क्रीडा संकुलाला वसंतराव नाईक यांचं नाव द्यायला पाहिजे ह्याच्यासाठी आंदोलन वंचित बहुजन आघाडीने उभारलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याच तांड्याचा एक प्रश्न आहे की इकडचे रानडुकर असतील जनावर असतील ते येऊन आपले शेती आपले खुरप आणि आपले जितके पण उत्पन्नाची साधन आहेत त्याच्यावरती घुसखोरी करतात आणि आपल्या शेतीला धक्का पोहोचवतात. तर सरकारकडे मोर्चा घेऊन जाणारा सरकारकडे आंदोलन करणार की इकडच्या तांड्यामधल्या प्रत्येक माणसाच्या शेताला एक कुंपण बांधून दिलं पाहिजे आणि कुंपणाचा ऐंशी टक्के खर्च हा इकडच्या सरकारने उचलला पाहिजे. याच्यासाठी पण पहिलं आंदोलन कोणी केलं होतं तर ते वंचित बहुजन आघाडीने. आता आपण जरा जिल्ह्याच्या बाहेर जाऊ. हिंगोलीमध्ये एक मध्यवर्ती विद्यापीठ आहे. त्या मध्यवर्ती विद्यापीठाला वसंतराव नाईक यांचं नाव द्यायला पाहिजे ह्याच्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन पुकारलं होतं तर ते वंचित बहुजन आघाडीने. दोन हजार एकोणीस लोकसभेची गोष्ट आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये पाच बंजारा समाजाचे उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीत दिले होते. आतापर्यंत एकाही पक्षाने एकही बंजारा समाजाचा प्रतिनिधी हा लोकसभेला उमेदवार म्हणून उतरला नव्हता. आणि त्याच्यामध्येच मोहन राठोड म्हणून एक आहेत. मोहन राठोड साहेब हिंगोलीमध्ये लढले. बंजारा समाजाचं वोटिंग आहे बंजारा समाजाचं संख्या आहे एक लाख. मोहन राठोड साहेब सगळ्या समाजांना एक करून दीड दोन लाख मतदान घेऊन गेले त्या मतदारसंघातलं. आणि हे फक्त आणि फक्त शक्य होतं कारण तमाम वंचितांनी बाळासाहेबांनी ठरवलंय की ह्या गोरमाटी समाजावरती खूप मोठा अत्याचार होतो आणि ह्याच्यासाठी लढायचंय आणि तमाम वंचित त्याच्यासाठी एक झालेत. मी फक्त आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्या लढ्यामध्ये आपण सर्व एकत्र येऊयात लढूयात आणि जिंकूयात. कारण आपली लढाई ही सोपी लढाई नाही आपली लढाई ही सोपी लढाई नाहीये. बंजारा समाज हा नेहमीच कष्टकरी समाज असतो. आता आपल्या बरोबर आले ढोल वाजवणारे महाराज आले. आपल्याला माहिती आहे यांना प्रथा पैसे द्यायची कशी असते. कोणी यांच्या हातात पैसे देत नाही कोणी यांच्या खिशात पैसे देत नाही. लोक पैसे जमिनीवरती ठेवतात ही लोक वाकून घामानी पैसे उचलतात. आणि हा आपल्या समाजाची परंपरा ही आपल्या समाजाचं कल्चर आहे की आपण कष्टाने पैसे कमवतो आपण कष्टाने झडतो लढतो आणि जिंकत येतो. आणि यापुढेही आपल्याला ह्याच वाटचालीने एकत्र येऊन लढायचंय आणि जिंकायचंय मित्रांनो.
आणि आपण जर समजून घेतलं तर आपल्याला फसवणारे अनेक आहेत पण आपल्यासाठी उभा राहणारा एकच आहे. आणि जो आपल्यासाठी उभा राहिलाय ज्या माणसांनी आपल्यासाठी आंदोलनं केली आहेत ज्या माणसांनी आपल्यासाठी लढाई उभी केली आहे ज्या माणसांनी आपल्या समाजाला प्रतिनिधित्व दिले आज आपल्याला ह्या माणसाला काही करून सत्तेत पोचवायची खूप गरज आहे. म्हणजे हा माणूस फक्त अकोल्यात नाही महाराष्ट्रात नाही तर दिल्लीत जाऊन बंजारा समाजाच्यासाठी न्यायासाठी उभे. म्हणून आपल्या सर्वांना एकच घोषणा घेऊन पुढे जायची आहे की नया साल नया खासदार. आणि
वंचित बहुजन आघाडीचा
आपल्याला काहीही करून कोणत्याही परिस्थितीत यावेळेस ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे अकोला लोकसभेचं खासदार बनवायचंय म्हणजे बनवायचंय.
डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो वंचित बहुजन आघाडीचा.
आणि ज्या पद्धतीने आपण कामं करत आलोय ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीची वाटचाल ही सुरू राहिली आहे लोकांच्या मागे उभे राहायची वाटचाल सुरू राहिली आहे त्याच पद्धतीने आपण काम करूया आणि पुढे निघूया. आणि परत एकदा मला आजच्या आयोजकांचे खास करून आभार मानायला आवडतील या कबड्डी स्पर्धेच्या आयोजनासाठी. कारण आपण एक दृश्य बघतोय की भारतामध्ये खेळाडूंना कोणी विचारत नाहीये. जे कुस्ती खेळाडू भारतासाठी सुवर्ण पथक जिंकून आलेले त्यांना भाजपचे निवडून आलेले खासदार लैंगिक शोषण करतात आणि भाजपचे सरकार त्यांना न्याय मिळवून देऊ शकत नाही म्हणून त्या साक्षी मलिकांना त्यांचे कुस्तीचे बुट टेबलावरती ठेवून म्हणायला लागतं की मी हा खेळ सोडतीये कारण माझ्या देशाने आणि माझ्या इकडच्या सरकारने माझं पाठरक्षण नाही करू दिलं आणि एका महिला खेळाडूचं लैंगिक शोषणावर झाल्यानंतर तिला न्याय मिळवून नाही दिला. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी इकडे येऊन रात्रभर चालणारे कबड्डी सामन्यांचं आयोजन केलंय. ही एक खूप मोठी मोठी गोष्ट आहे आणि इकडच्या प्रस्थापितांना ह्या घटनेचा नक्कीच धडका बसणार आहे हे आपण गृहीत धरूया. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो की आपल्यासमोर प्रॉब्लेम्स आपल्यासमोर समस्या अनेक आहेत पण आपल्याकडे उपाय एक आहे. तो उपाय म्हणजे वंचित बहुजन आघाडी. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या जिल्ह्यामधनं पोलीस भरती वनरक्षक भरती तलाठी मिलिटरी याच्यासाठी खूप पोरं ट्रेनिंग करतात.
तयारी करतात. पण हेच होत असताना आपल्या सर्वांना माहिती असेल की जेव्हा शहरी भागातल्या आपल्या पोरांची जेव्हा टक्कर येते तेव्हा आपण रनिंगमध्ये आणि बाकी ठिकाणी पहिले येतो पण ताकदीच्या शर्यतीमध्ये कमी पडतो कारण ही लोक जिममध्ये जातात. त्यांच्याकडे चोवीस तास चालणाऱ्या एसीच्या जिम आहेत. आपण ते तर नाही उभा करू शकत. पण आपली पोरं कुठेही कमी पडता कामा नाहीत म्हणून वंचित बहुजन आघाडीने ग्राम शाळेमध्ये बहात्तर जिम हे अकोला जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत चालू केले. आणि या पद्धतीने काम चालू आलंय त्याच्याहून दुप्पट पद्धतीने काम आपण करणार आहोत. आणि मी सर्वांसमोर उभं राहून आश्वासन देतो की जर बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीतर्फे अकोल्याचे खासदार झाले तर प्रत्येक तांड्याला जोपर्यंत ग्रामपंचायतीचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत आपण ही लढाई थांबवणार नाही. जोपर्यंत आपल्या कुंपणांना ऐंशी टक्के खर्च हा इकडचा सरकार करणार आहे तोपर्यंत आपण थांबणार नाही आहोत. आणि जोपर्यंत बंजारा समाजाला सरसकटीपणे न्याय मिळत नाही आणि बंजारा समाजाची परत प्रगती आणि तरक्की होत नाही तोपर्यंत आपण हे थांबणार नाही आहोत. मी इतकं म्हणून माझे दोन शब्द थांबवतो आणि परत एकदा सगळ्या खेळाडूंना सगळ्या कबड्डीच्या टीम्सना आयोजकांना शुभेच्छा देतो आणि आपले कबड्डीचे सामने आजपासून सुरुवात झालेत असं आपल्यासमोर घोषित करतो आणि थांबतो. सर्वांना जय भीम जय सेवालाल.